केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि ज्येष्ठ नेते दत्ता मेघे यांच्या संकल्पनेतून खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी सुरेश भट सभागृह, रेशीमबाग येथे होणार आहे. उद्घाटन ज्येष्ठ अभिनेते जितेंद्र यांच्या हस्ते तर समारोप मिथुन चक्रवर्ती यांच्या प्रमुख उपस्थितीत होईल. पहिल्या दिवशी गीतकार समीर यांच्या हिट्स ऑफ समीर अंजान या कार्यक्रम रंगणार आहे. दुसऱ्या दिवशी अभंग रिपोर्ट या भक्ती संगीत फ्युजनचा आनंद रसिकांना घेता येईल. याशिवाय समाजासाठी कार्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. महोत्सवाचा आनंद लुटण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
बाळकुलकर्णी साहेबांनी सर्व माहिती दिली आहे. आपण सर्वांनी यावं, उत्साहाने यावं आणि त्यांचे प्रतिनिधी व्हावं ही इच्छा आहे.
आणि खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने गेल्या दोन वर्षांपासून नागपूर शहरामध्ये खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन आपण करत आहोत. नागपूर लोकसभा मतदार क्षेत्राचे लोकप्रिय खासदार आणि या देशाचे नेते आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली या खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे कार्याध्यक्ष आदरणीय दत्ताभाऊ मेघे यांच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेकविध कार्यक्रम गेल्या दोन वर्षांपासून आयोजित करत आहोत. याच्यामध्ये आरोग्य सेवा आहे, याच्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र आहे, याच्यामध्ये प्रबोधन आहे, याच्यामध्ये मनोरंजन आहे. आणि एवढंच नव्हे, एक पूर्ण ब्रह्म नावाची अतिशय सुंदर अशी योजना आपण जे वृद्धाश्रम आहेत की ज्या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या पोटा पाण्याच्या सोयीसाठी नेहमीच निधीचे निधीचा अभाव येत असतो, अशा कुठल्याही वृद्धाश्रमातला कुठलाही ज्येष्ठ नागरिक रात्री उपाशी झोपू नये यामुळे ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या दोन वर्षांपासून या सगळ्या वृद्धाश्रमांना आवश्यक असलेला अन्नधान्याचा जो साठा आहे हे पुरवण्याचं अतिशय महत्त्वाचं असं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू आहे. आणि या वयामध्ये प्रामुख्याने सगळा जीवनाचा करिअर संपल्यानंतर एक परमार्थाची ओढ जी ज्येष्ठ नागरिकांना लागलेली असते, या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांना हवा असलेल्या देवदर्शनाचा लाभ घेता यावा आणि एक मनशांती लाभावी यासाठी आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या पुढाकाराने चार एअर कंडिशन बसेस आपण केवळ या ज्येष्ठ नागरिकांना या देवदर्शनासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि हा सगळा प्रवास मोफत असतो, याच्यामध्ये कोणाकडूनही काही कुठलंही शुल्क घेतलं जात नाही आणि सगळी व्यवस्था ज्येष्ठ नागरिकांची याच्यासाठी केल्या जाते. हा यंदाचा जो महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतले दोन ज्येष्ठ कलावंत, एक जितेंद्र आणि मिथुन चक्रवर्ती या दोन ज्येष्ठ अभिनेत्यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होतोय. हा अतिशय आनंदाचा असा विषय आहे. आणि चित्रपटसृष्टीमध्ये अंजान नावाचे जे जगप्रसिद्ध शायर होऊन गेले की ज्यांनी डॉन या चित्रपटातलं खाई के पान बनारस वाला हे गाणं लिहिलं आणि किशोर कुमारजींचं जे गाणं अतिशय सगळ्या जगामध्ये गाजलं, त्या अंजानच्या पोटी जन्मलेले हे समीर अंजान सुपुत्र आहेत आणि यांनी सुद्धा अनेक चित्रपटांमध्ये अतिशय सुंदर अशी गाणी लिहिलेली आहेत. आता पुष्कळदा काय होतं, आपल्याला चित्रपटाची गाणीच आवडतात, पण हे नेमकं गाणं तयार कसं होतं, याचं संगीत कसं दिलं जातं, याचं सिच्युएशन कशी तयार केली जाते, याची माहिती आपल्यासारख्या रसिकांना नसते. त्याच्यामुळे एखाद्या गाण्याची सिच्युएशन आणि एखादं गाणं कसं लिहिलं जातं याचं प्रत्यक्ष गाणं आणि त्याच्या मागची भूमिका, अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याची सगळी आता माहिती दत्ताभाऊंनी आपल्याला जी दिली आहे, तर मा-, मला असं वाटतं की नागपूर शहरातल्या सर्व तमाम ज्येष्ठ नागरिकांनी या महोत्सवाचा मनमुराद असा आनंद लुटावा. आणि वाढतं वय, आता दत्ताभाऊ सुद्धा अठ्ठ्याऐंशी वर्षाचे झालेले आहेत, एक एकोणनव्वद वर्षांचे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे वय ही काही शारीरिक तारुण्य ही शारीरिक अवस्था नाही या माणसाची, ही मानसिक अवस्था आहे. आणि याही वयामध्ये जर नितीनजींना आणि दत्ताभाऊंना आपण काहीतरी करत राहावं, ही जर धडपड ते सतत करत आहेत, तर मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा या महोत्सवाचा अतिशय चांगला असा आनंद घ्यावा. हा पूर्ण महोत्सव निःशुल्क आहे, फक्त पासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हे पासेस आदरणीय गडकरी साहेबांचं जे खांबल्यामधलं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि ग्लोबल मॉल जो आहे आपल्या बर्डीवरचा, तिथे ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानचं जे कार्यालय आहे तिथे सुद्धा या पासेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या पासेस सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी घ्यावा ही विनंती आहे. एक दोन ज्येष्ठ समाजामध्ये कार्य करणाऱ्यांचा सत्कार सुद्धा या वेळेला क-, करणार आहे. आणि नाग-, विदर्भाच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय अभिमानानं ज्यांचं नाव घेतलं जातं ते डॉक्टर माननीय डॉक्टर विलास डांगरे आणि मराठी वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये ज्या माणसाने अतिशय चांगलं असं कार्य केलं ते तरुण भारताचे माजी ज्येष्ठ मुख्य संपादक आदरणीय सुधीरजी पाठक या दोन ज्येष्ठांचा सत्कार सुद्धा या निमित्ताने करण्यात येणार येऊन ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मानाचा मुजरा करण्यात येणार आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
प्रख्यात अभिनेते येणार.